ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी येथे गीत रामायण व महाप्रसादाचं आयोजन. श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त भक्तिगीत कार्यक्रम. अयोध्या येथील श्रीराम प्राण प्रतिष्ठापनानिमित्त ग. दी. माडगुळकर यांच्या गीत रामायण भक्तिगीतांचा कार्यक्रम राधानगरी अंबाबाई मंदिरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अयोध्यामध्ये श्री प्रभू राम मूर्तीची प्रतिष्ठापनेनिमित्त राधानगरी अंबाबाई मंदिरमध्ये राधानगरी येथील श्रीराम भक्तांच्या वतीनं गीत रामायण कार्यक्रमाचं उद्घाटन पवन महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संभाजी आरडे, दीपक शेट्टी, सुहास निंबाळकर, तुषार साळगावकर, बापू उर्फ शिवराम घोलकर, ॲडव्होकेट अभिजित हुपरीकर, दीपक शिरगावकर, पूनम देसाई, TS Chougale, Mahesh Tirawade, Ram Kadam यांच्यासह रामसेवक व सेविका मोठ्या संख्येने हजर होते. राम भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.